ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. ए मौत मुझे तू क्या मारेगी, मैं तो बिखर चुका हूँ किताबों के हर पन्नों पन्नों पर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. आज दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी 1972 दलित पॅन्थर पुणे शहराच्या वतीने बंडखोर महाकवी संस्थापक पद्मश्री नामदेव दादा ढसाळ यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय अर्जुन शिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे बिबवेवाडी अप्पर डेपो दलित पॅन्थर शाखा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व पद्मश्री नामदेवदादा ढसाळ यांच्या फोटो प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती दलित पॅन्थर पुणे शहर युवा उपाध्यक्ष अस्लम शेख, प्रभाग अध्यक्ष रामा होळीकेरी, शाखा प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता रमाईचा, माता सावित्रीबाई फुलेंचा.
जोर जागला पाहिजे.
नामदेव दादा ढसाळ अमर रहे. नामदेव दादा ढसाळ अमर रहे. ढसाळ नामदेव दादा ढसाळ
अमर रहे. अमर रहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, रोहिदास महाराज या सर्व महापुरुषांना व महामात्यांना मी आज अभिवादन करतो. आज सांगायचं म्हणजे पद्मश्री नामदेवदादा ढसाळ, 1972 दलित पॅन्थर, पद्मश्री नामदेवदादा ढसाळ संस्थापक यांचं आज 11व्या स्मृतिदिन आहे.
पूर्व अधिकारी आहेत, फक्त सांभाळून घेणं मी गरीब माणूस नाही, गरजू माणूस आहे, मजदूर माणूस आहे. असलम भाईच्या कृपेने मी इथं आलेला आहे आणि शिंदे साहेबाचे संस्कार आपल्यावर राहतील. सगळे लक्ष द्यावं, ते जे बोलतील ते त्याच्या हिशोबाने तुम्ही चालावं, माझी अपेक्षा आहे. असलम भाईच्या कृपा, हरकरे साहेबांनी जे कार्यक्रम दिले आणि शिंदे साहेबांनी जे कार्यक्रम दिले, मनपूर्वक आभार आहे तुमचं.
आणखी कोणाला बोलायचं का?
थोडस मनोगत व्यक्त करतील आपले असलम शेख आहेत, थोडस त्यांनी बोलावं, मी असं त्यांना विनंती करतो. ते पुणे शहराचे उपाध्यक्ष, थोडस त्यांनी बोलावं.
आज आमचे दादांचा कार्यक्रम होता मृत्यूदिन, त्यासाठी आम्ही इथं कार्यक्रम घेतला होता. तुम्ही सगळेजण आले, त्यांचा आम्ही आभार करतात तुमचा आम्ही, त्यासाठी धन्यवाद.
तसेच आमचे सहकारी मित्र धडाडीचे कार्यकर्ते रामा होळकरी आणि त्यांचंही काम खूप मोठं आहे. त्यांनी थोडक्यात दोन शब्द थोडक्यामध्ये त्यांनी बोलावा अशी माझी इच्छा आहे. थोडस त्यांनी मार्गदर्शन करावं सगळ्यांना अशी माझी इच्छा आहे. थोडस 2 मिनिटं बोला.
अरे इकडे या त्यांना.
हॅलो, या ठिकाणी अप्पर परिसरमध्ये दादांचा यावेळेस कार्यक्रम जेव्हा घेतलाय आपण, खूप आनंद वाटतो. तर या दादांना अभिवादन करून सर्व सर्व कार्यकर्त्यांना आल्याबद्दल आभारी.
Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.